हॅलो फ्रेंड, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर, अहमदनगर येथे कॅथलॅब टेक्निशियन हे पद भरावयाचे आहे. त्यानुसार इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह छायांकित प्रत घेऊन बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय अहिल्यानगर येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे. मानधन असणार आहेत पंचवीस हजार ते पस्तीस हजारपर्यंत तुम्हाला मानधन असणार आहेत. तर जे कोणी इच्छुक असाल त्यांनी बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहायचं आहे. ज्यांना अनुभव आहे त्यांना फर्स्ट प्राधान्य दिलं जाईल. अशाच नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही SA education या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा व यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. माहिती आवडली असल्यास तुमच्या फ्रेंडना शेअर करा. Thank.